मुरंबा या मालिकेच्या वीस वीस एप्रिलच्या होणाऱ्या भागामध्ये मित्रांनो आपल्याला असं पाहायला मिळणार आहे की आता रमाचं डोहाळे जेवण असते तेव्हा आता ते आता अक्षय हा रमाला म्हणत असतो की thank you Rama, तुझ्यामुळे मला बाप होण्याचं सुख मिळालं. तेव्हा आता रमा आता अक्षयला म्हणत असते की तुम्ही thank you म्हणू नका, कारण की मी सुद्धा आई होणार आहे. तेव्हा आता ह्या दोघांचा रोमॅन्टिक सीन सुरू असते तेव्हा तिथे अथर्व येतो आणि अथर्व आता त्या दोघांच्या प्रेमामध्ये भंग पाडतो. आता तिथे आता अक्षय निघून गेल्याच्यानंतर आता तो रमाला म्हणत असतो की काहीही झालं तरी मी तुम्हा दोघांना आई बाबा होऊ देणार नाही, असं तो आता तिला म्हणत असतो. आता तेव्हा तर रमा आता अथर्वला म्हणत असते की मी काही झालं तरी मी अक्षयचं स्वप्न हे पूर्ण करणार आणि मी आमच्या प्रेमाचा मुरंबा फुलवणारच आणि आम्ही दोघंही आई बाबा होणारच, हे माझं चॅलेंज आहे तुला, असं म्हणून आता रमा आता अथर्वला चांगलं चॅनेल करून चॅलेंज करून टाकते. आता मित्रांनो आता येणाऱ्या भागामध्ये पुढे नक्की काय होणार, आता रमा हे आपलं चॅलेंज पूर्ण करणार का आणि तिने जे काही अथर्वला चॅलेंज दिलेलं आहे ते पूर्ण होणार का आणि रमा ही आई होणार का आणि ती आपलं स्वप्न हे अक्षयचं जे काही आहे स्वप्न ते पूर्ण करणार का हे सुद्धा पाहणं आता रंजकच असणार आहे. तर बघत राहा मुरंबा आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. धन्यवाद.